सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात विकास कामांचा धडाका. आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून मतदारसंघात एकशे एकोणनव्वद कोटी पन्नास लाखांचा विकास निधी. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील विविध गावांसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून तब्बल एकशे एकोणनव्वद कोटी पन्नास लाख रुपयांचा विकास निधी मंजूर होऊन अनेक महत्त्वाची कामे मार्गी लागली आहेत. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पर्यटन स्थळाचा विकास करणे, रस्ते, नळ पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, समाज हॉल, सांस्कृतिक सभागृह, पाणंद रस्ते, मंदिर परिसर सुशोभीकरण अशा विविध क्षेत्रांमध्ये हा निधी खर्च होत असून मतदारसंघाचा सर्वांगीण विकास वेगाने पुढे जात आहे. दत्तवाडसाठी एकोणतीस कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. यामध्ये ग्रामीण रुग्णालय इमारत बांधकामासाठी सोळा कोटी रुपये, बौद्ध विहारासाठी पन्नास लाख, गांधी चौक ते सदलगा वेस रस्ता व आर सी सी गटरसाठी एक कोटी पन्नास लाख, कळमवाडी वसाहत ते ग्रामीण रुग्णालय दरम्यान आर सी सी गटरसाठी तीन कोटी, दलित वस्ती अंतर्गत रस्ते व गटारीसाठी एक कोटी पन्नास लाख, गांधी चौक हायस्कूल कॉन्क्रीट रस्त्यासाठी पन्नास लाख, व्यायामशाळा बांधकामासाठी बावीस लाख, नळ पाणी पुरवठ्यासाठी त्र्याण्णव लाख, अल्पसंख्याक समाजासाठी कॉन्क्रीट रस्ते चाळीस लाख आणि गावातील विविध रस्ते व पाणंद रस्त्यासाठी दोन कोटी पन्नास लाखांचा निधी वापरला जात आहे. घोसरवाड गावासाठी सहा कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. नळ पाणी पुरवठा योजना एक कोटी अठ्ठावीस लाख, शाळा खोली बांधकाम व दुरुस्ती पासष्ट लाख, गावाअंतर्गत रस्त्यासह आयुर्वेदिक दवाखाना दुरुस्ती, बौद्ध समाज मंडप इत्यादी कामांचा यात समावेश आहे. टाकळीवाडीमध्ये सात कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांची कामे मंजूर झाली आहेत. नळ पाणी पुरवठा योजनेसाठी एक कोटी सत्याऐंशी लाख, रेणुका मंदिर खुले सभामंडप, सैनिकी हॉल, मुस्लिम समाज दफनभूमी संरक्षक भिंत, कैलासवासी बाळासाहेब माने सभागृह नूतनीकरण, बिरदेव व विठ्ठल मंदिर मंडप तसेच गावातील रस्ते व गटारी यांचा समावेश आहे. नवे दानवाड गावासाठी दहा कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. नळपाणी पुरवठा दोन कोटी चौतीस लाख, ग्रामपंचायत इमारत पंचवीस लाख, जुन्या इमारतीचे नूतनीकरण पंचवीस लाख, मराठी शाळा ते बिरदेव मंदिर आर सी सी गटार ऐंशी लाख, स्मशानभूमी सुशोभीकरण, लक्ष्मी मंदिर माळीवस्ती रस्ता एक कोटी अठरा लाख, मुस्लिम समाज ईदगाह मैदान भिंत, आरोग्य उपकेंद्र दुरुस्ती, गणेश मंदिर सभागृह, दलित वस्तीतील रस्ते गटारी एक कोटी पन्नास लाख, दड्डी रस्ता एक कोटी तसेच इतर पाणंद रस्ते व शाळा दुरुस्तीची कामे यात समाविष्ट आहेत. जुने दानवाडसाठी आठ कोटी पासष्ट लाख रुपये देण्यात आले आहेत. नळ पाणी पुरवठा योजनेसाठी सदुसष्ट लाख, लिंगायत समाज महादेव मंदिर सभागृह तेहतीस लाख, स्मशानभूमी रस्ता एक कोटी, दत्तवाड दड्डी रस्ता ऐंशी लाख, संगम रस्ता नव्वद लाख, कुमार विद्यामंदिर दुरुस्ती, मुस्लिम समाज सांस्कृतिक हॉल, जैन समाज सांस्कृतिक हॉल, तलाठी कार्यालय बांधकाम, पाणंद रस्ते इत्यादी कामांचा यात समावेश आहे. टाकळी गावासाठी सोळा कोटी रुपयांची विकास कामे करण्यात येत आहेत. नळ पाणी पुरवठा तीन कोटी बावन्न लाख, संभाजीनगर खिद्रापूर रस्ता व गटर साठ कोटी, मातंग समाज हॉल, म्हसोबा देवालय, सांस्कृतिक हॉल, तलाठी कार्यालय, पुलाकडे जाणारा रस्ता, वाल्मिक कोळी समाज हॉल, पिकअप शेड, पाणंद रस्ते यासाठी हा निधी देण्यात आला आहे. राजापूर गावासाठी सात कोटी रुपये मंजूर झाले आहेत. नळ पाणी पुरवठा एक कोटी वीस लाख, उर्दू व मराठी शाळा बांधकाम व दुरुस्ती ऐंशी लाख, हनुमान मंदिर सभागृह पंचवीस लाख, तलाठी कार्यालय पंधरा लाख, मुस्लिम समाज सभागृह, आरोग्य उपकेंद्र दुरुस्ती, दलित वस्ती ग रस्ते, गटारी आणि पाणंद रस्ते अशा विविध कामांचा समावेश आहे. राजापूरवाडी गावासाठी दोन कोटी सात लाख मिळाला आहे. वाढीव नळ पाणीपुरवठा अठ्ठावीस लाख, राजापूरवाडी खिद्रापूर रस्ता ऐंशी लाख, पिकअप शेड गावांतर्गत रस्ते, गटारी, पाणंद रस्ते अशा कामासाठी हा निधी वितरित करण्यात आला आहे. पर्यटनदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिराच्या सुशोभीकरणासाठी तब्बल एकशे बारा कोटी रुपये देण्यात आले आहेत. मंदिर परिसरासाठी संवर्धन, घाट बांधणी, शौचालय बांधकाम, परिसर काँक्रिटीकरण, पर्यटन विकासासाठी तीन कोटी छत्तीस लाख, उर्दू शाळा वर्गखोल्या, मुस्लिम समाज दर्गा परिसर सुशोभीकरण, दलित वस्ती रस्ते व गटारी यासाठी अतिरिक्त आठ कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. एकूण एकशे एकोणनव्वद कोटी पन्नास लाख रुपयांचा विकास निधी देऊन दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक गावाचा विकास साधण्यात आला आहे. या कामामुळे संपूर्ण मतदारसंघात पायाभूत सुविधा मजबूत झाल्या असून या भरीव निधीतून दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघाचा कायापालट होत आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.